नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता ना सध्या बाजारमध्ये आपण भरपूर स्वीटकॉर्न्स वगैरे बघतो आणि त्यापासूनच ही मस्त अशी रेसिपी बनवतोय. बरेच जणांना स्वीटकॉर्न भाजून किंवा मग उकडून देखील खातात, तोही अगदी मस्त लागतो. पण आजची रेसिपी पण अगदी मस्त आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी 4 ते 5 इतकी ही स्वीटकॉर्न घेतली होती. आता ना सध्या आपल्याला इझिली ही लगेचच मिळू शकतात. तर ह्याची ना टेस्ट खूप छान असते आणि बऱ्याच जणांना स्वीटकॉर्न खूप आवडतोही आणि तो नेहमी भाजून किंवा उकडून खाण्यापेक्षा ना जर तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघाल ना तर मी तुम्हाला खात्रीने सांगते सगळ्यांना नक्की आवडते ही रेसिपी. आता ही जी आपण मक्याची कणसं घेतलेली आहेत तर आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त किंवा कमी पण घेऊ शकता. इथं मी 4 ते 5 इतकी घेतली होती. आता ना आपण अशा पद्धतीने एका खिसणीचा वापर करून ही संपूर्ण जी काही मक्याची कणसं आहेत ते खिसून घेणार आहोत. बऱ्याच जणांना वाटेल की खिसण्यापेक्षा आपण याच्या सेपरेट बिया करून पण हे खिसून घेऊ शकतो का, तर अगदी चालेल. तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीने देखील हे मक्याची कणसं खिसून किंवा मग याच्या बिया सेपरेट करून देखील मिक्सरमधून त्या बारीक अशा फिरवू शकता. पण माझी आत्या ही रेसिपी अगदी छान बनवायची आणि ती जशी बनवायची मी तशीच बनवते. प्रत्येकाची ना अशी एक स्पेशालिटी असते की बाबा त्या पद्धतीने ती रेसिपी बनली की खूप छान लागते. तर माझी आत्या ना खूप चांगल्या रेसिपी बनवायची आणि मला तिची प्रचंड आज आठवण येते. जेव्हा जेव्हा मी ही कणसं आणतो तेव्हा तेव्हा मी ही रेसिपी करून खाते. ती खूप छान बनवायची आणि तिच्याकडूनच मी ही रेसिपी शिकले. आज ती नाही आहे पण तिची आठवण म्हणून मी आज ही रेसिपी बनवते. अगदी मस्त असा खीस पडतोय बघा, अगदी छानपैकी हे पटकन कणसं खिसून घेऊयात. तुमच्या पण जर आत्या, आजी किंवा आईची अशीच एखादी छान रेसिपी असेल आणि तुम्हाला पण जर ती खूप आवडत असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगायला विसरू नका. आता बघा सगळी कणसं मी चांगली अशी खिसून घेतली, अगदी छानपैकी खीस पडलेला आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा एक मी मोठी अशी कढई ठेवली आणि कढईमध्ये आता मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घालणार आहोत. ह्या रेसिपीसाठी ना थोडंसं तेल जास्ती लागतं. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातले. आता मोहरी घातल्यानंतर ना बरेच जण पटकन गडबड करतात की मोहरी तडतडायच्या आधीच पुढचे पदार्थ टाकतात. तसं न करताना मोहरी पूर्ण तडतडली गेली पाहिजे. माझी आत्या नेहमी सांगायची की मोहरी जर न तडतडता आपण लगेच पुढचे पदार्थ घालू तर मोहरी अजिबात तेलामध्ये तडतडत नाही आणि तिचा जो कडसरपणा असतो ना तो पूर्ण रेसिपीला लागतो. त्यामुळे मोहरी टाकल्यानंतर ना ती छान अशी फुलू द्यायची आणि त्यानंतर मग जिरे घालायचे. आता जिरे आणि मोहरी पण बघा अगदी मस्तपैकी चांगले फुलले गेले. तर ह्यामध्ये ना आपण कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घालूयात. त्यानंतर बघा तुम्ही 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. आता स्वीटकॉर्न ना हे थोडेसे स्वीट म्हणजे गोडसर असतात, त्यामुळे मी मिरच्या थोड्या जास्त वापरते. थोडंसं ना चव अगदी छान बॅलन्स होते. तुम्हाला कसं तिखट आवडते यावरती तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेलामध्ये मिरच्या घातल्या ना की तिखटपणा एकदम तेलामध्ये पूर्ण सगळीकडे उतरतो. त्यानंतर इथं तर बघा मी 3 मोठ्या साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे वापरलेत.
ह्या रेसिपीसाठी ना बाकी कोणतेही मसाले लागत नाही, पण जे कांदे आपण वापरतो ना थोडे जास्त प्रमाणात वापरतो, कारण कांद्यामुळे ना खूप छान चव येते. बऱ्याच जणांना भरपूर कांदा असं वाटलं की स्वीटकॉर्नही गोड आणि कांद्याला पण थोडासा गोडसटपणा असतो, दोन्हीची चव कशी लागेल म्हणून आपण मिरच्या वापरल्यात, पण ह्या रेसिपीसाठी ना कांद्याची चव खरं तर खूप छान लागते. आता हा कांदा पण मग आपण चांगला असा हलका गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता इथं बघा आपला जो कांदा ना तो पण असा हलकासा परतवून घेतलेला आहे. कांद्याला बघा थोडासा असा गुलाबीसर रंगही आलेला आहे. तर इथंपर्यंत आपण जो कांदा आहे तो भाजून घेतोय. सुरुवातीला कांदा जास्त वाढत होता, पण भाजला गेला की थोडासा तो कमी होतो. आता ना ह्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. ह्यामध्ये आपण आता पाव चमचा इतकी मी हळद पूड घातली. हळदीमुळे काय होतं, खूप छान असा रंग येतो. आणि आता हे देखील सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. कांदा आणि हळद पण बघा आपण अगदी छानपैकी अशी मी मिक्स करून घेतलेली आहे. जेव्हा हळद वगैरे घालतो ना त्यावेळी गॅस अगदी बारीक करायचा, म्हणजे अजिबात हळद करपत वगैरे नाही. आणि त्यानंतर आपण जे मक्याचा खीस करून ठेवला होता तो संपूर्ण खीस आता आपण ह्या कांद्यामध्ये घालून घेतोय. आणि हे मक्याचे दाणे आपण चांगले खिसून किंवा बारीक करून घेतल्यामध्ये पटकन शिजतात, फारसा वेळही लागत नाही. किसल्यानंतर ना थोडासा खीस जास्त देखील होतो, पण जसं चांगला शिजतो ना तसं थोडा तो कमी पण होतो. आता हा चांगला असा कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचा. माझ्या आत्याला नेहमी सकाळच्या नाश्त्यामध्ये हे गरमागरम मला बनवून द्यायचे आणि मला प्रचंड आवडायचं. सुरुवातीला जेव्हा तिने हे बनवलं होतं ना तेव्हा मी खूप लहान होते आणि तेव्हा तिनं मला हे दिलं तेव्हा मला ते अजिबात मला असं वाटत होतं की बघूनच खायचं नाही आहे मला. पण जेव्हा मी एकदा ते टेस्ट केलं ना तेव्हा ते मला इतकं आवडलं की मी नेहमी नेहमी जेव्हा बाजारामध्ये किंवा अशा पद्धतीने स्वीटकॉर्न येतात ना तेव्हा ते रेसिपी आणते आणि ते करून बघते. माझ्या आत्या मला जेव्हा मी तिच्या घरी जाते तेव्हाही तेच बनवून द्यायची. मला प्रचंड आवडणारी रेसिपी आहे आणि तुमची पण ही नक्की फेवरेट रेसिपी याची मला खात्री आहे. आता आपण याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालतोय. ह्यामध्ये कोणतेही मसाले जात नाहीत किंवा वेगळे कोणतेही पदार्थ जात नाहीत. स्वीटकॉर्नची जी चव आहे ना तीच खूप छान लागते, त्यामुळे जरूर करून बघा. माझ्या आत्याला ना स्वीटकॉर्नचा चिवडा वगैरे म्हणायची. तुम्ही याला काही जर वेगळं नाव देऊ शकत असाल तर ते पण मला नक्की कमेंटमधून सांगा, किंवा तुमच्याकडे जर तुम्ही ही रेसिपी करून बघत असाल तर ह्याला काय म्हणतात हेही मला नक्की सांगा. आता बघा मीठ चांगलं मिक्स करून घेतलं. छान असं मिक्स केल्यानंतर गॅस मध्यम करून झाकण ठेवून आपण एक 3 ते 4 मिनिटं वाफ काढायची. 3 ते 4 मिनिटांनंतर मी झाकण काढलं आणि पुन्हा एकदा बघा सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पटकन लवकर शिजत नाही, ह्याला छानपैकी 2 ते 3 वेळा वाफ काढून काढून आपल्याला असं मिक्स करून घ्यावं लागतं. साधारणपणे एक 10 ते 12 मिनिटांमध्ये मस्तपैकी हा जो चिवडा आहे तो छानपैकी परफेक्ट असा तयार होतो. तुम्हाला जर ही रेसिपी करून बघितलीत आणि ती कशी झालीत हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून बघताय हेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. आता बघा छान अशी वाफ आलेली आहे आणि याचा रंग पण अगदी मस्तपैकी थोडा बदललेला आहे आणि अगदी छान असा आपला हा मक्याचा चिवडा तयार झाला आहे. तुम्ही असा थोडा खाऊनही बघू शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा चांगला शिजला गेला आहे का. आता यामध्ये मी 2 चमचे ना शेंगदाण्याचा कूट घालते आणि त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालते.
आता शेंगदाण्याचा कूट माझी आत्या घालायची नाही, ती काय करायची नेहमी तेलामध्ये ना आपण जेव्हा मिरची वगैरे परततो ना त्यावेळी अखंड शेंगदाणे टाकायची किंवा थोडेसे ओबडधोबड कुटून टाकायची, ते पण खूप मस्त लागतात. तुम्ही जर ते करू शकता तुम्ही ते पण करा किंवा अशा पद्धतीने दाण्याचा कूट घाला, तो पण खूप मस्त लागतो. आता कोथिंबीर आणि दाण्याचा कूट चांगलासा मिक्स करून घ्यायचा आणि मस्तपैकी गरमागरम आपला हा स्वीटकॉर्नचा चिवडा तयार झाला आहे. सकाळच्या नाश्त्याला तर अप्रतिम लागतो, चविष्ट आहे, हेल्दी आहे, कमी साहित्यात कमी वेळेत बनतो आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि तुम्ही केल्यानंतर ती कशी झाली हे मात्र कमेंट्समधून सांगायला विसरू नका. तुमच्याकडे किंवा कोल्हापूरच्या भागातले जर तुम्ही असाल, तुम्ही ह्या रेसिपीला काय म्हणता हेही मला नक्की कळवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागतही करते. तुम्हाला रेसिपी जर अशाच पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.